युवासैनिक गगन हाडा यांची अशीही माणुसकी. भरपावसात भिजणाऱ्या एका निराधाराला आधार देत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देत माणुसकी अजून जिवंत असल्याचे मूर्तिमंत उदाहरण कोपरगाव शहरातील युवासैनिक गगन हाडा यांनी दाखवून दिले आहे. कोपरगाव शहरातील बागोल टॉवर या ठिकाणी रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान एक 60 ते 65 वयवर्ष असणारा निराधार व्यक्ती भर पावसात भिजत थंडीने काकडत असल्याचे युवासैनिक गगन हाडा यांना आढळून आला. या निराधार व्यक्तीच्या जवळ जात त्यांनी विचारपूस केली असता ही व्यक्ती नेपाळातील असल्याचे कळते. ही व्यक्ती बऱ्याच दिवसांपासून कोपरगाव शहरात भटकंती करत मिळेल तेथे निवाऱ्याचा आधार घेत राहत असे. मात्र हा व्यक्ती उपाशीपोटी असल्याने त्या व्यक्तीला अशक्तपणा आले असल्याचे निदर्शनास आले आणि पावसात भिजल्या कारणाने अंगाचा थरकाप होत होता. या व्यक्तीला ताबडतोब वैद्यकीय उपचाराची गरज असल्याने गगन हाडा यांना लक्षात येताच त्यांनी क्षणाचा विलंब न करता रुग्णवाहिका चालक अमित खोकले यांना फोनवरून संपर्क साधून त्यांच्या रुग्णवाहिकेतून या व्यक्तीला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात नेत वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले. पावसात भिजलेल्या या व्यक्तीला तात्काळ वैद्यकीय उपचार मिळाल्याने त्याचे प्राण वाचले. जरी व्यक्ती रात्रभर पावसात भिजली असती तर काय झाले असते देव जाणे. मात्र देवदूताप्रमाणे धावून आलेले युवासैनिक गगन हाडा यांनी या निराधार व्यक्तीला तात्काळ वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्याने त्याचे प्राण वाचले. या त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून माणुसकी अजून जिवंत असल्याचे मूर्तिमंत उदाहरण युवा सैनिक गगन हाडा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखवून दिले आहे.